लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणूक कर्तव्य पार पाडून घरी परतत असताना चांदवड लासलगाव रोडवरील वाळकेवाडी फाट्यावर बुधवारी रात्री दोन दुचाकींमध्ये समोरासमोर झालेल्या अपघातात चतुर्थ श्रेणी कर्मचारी चंद्रभान रामदास आहेर यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. ते मूळचे चांदवड तालुक्यातील गंगावे गावचे रहिवासी आहे. ते सध्या निफाड तालुक्यातील विंचूर येथे राहायला होते. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, एक मुलगा, दोन भाऊ असा परिवार आहे. ते गंगावे येथील संत जनार्दन स्वामी विद्यालय शिपाई म्हणून कार्यरत होते. त्यांची निवडणूक मतदान कामकाजासाठी रायपूर येथे नेमणूक होती. तेथील मतदान आटोपल्यानंतर चांदवड येथील निवडणूक शाखेत मतपेट्या जमा करून ते बुधवारी रात्री 10:45 वाजच्या सुमारास दुचाकीवरून घरी विंचूर येथे जात असताना वाळकेवाडी फाट्यावर दोन दुचाकींच्या झालेल्या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. विकी गवळी, nashik news, Nashik.